नमस्कार मित्रांनो, मी तुमचा डीएसके स्वागत करत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि इकडे बघू शकता तप्पी रे तप्पी, कामाची थप्पी, पटपट थप्पी, बघू शकता एवढं सगळं झालेलं आहे. आणि आता हात वगैरे धुवून एकदम थोडे कचकच झाले हात, बसलेलो आहे. आवाज येतोय गाड्यांचा भरपूर, पण माईक वापरत नाहीये तुम्ही सांगतो, कारण माईक आता माझ्या जवळ नाहीये, पण तरी पण मी माईक वापरत नाहीये. का तर माईक जवळ नाही त्याच्यामुळेच वापरत नाहीये. आता मस्तपैकी फ्रेश होतो. आणि शिवानी बस कर की र मोबाईल वापरणं, बस कर बस कर, किती मोबाईल बघशील, मन भरून मोबाईल बघती मित्रांनो, तरी बी मन भरत नाही मोबाईल बघून बघून. किती मोबाईल बघणार मला तेच कळत नाही. हे बघा इकडे बसलेली शिवानी, ती दिसती तुम्हाला मागं, आणि इकडे मम्मी बसलेली आहे, जे दुकानाच्या मालकींचा रोल करत आहे आज. रोज मी वर बसलो असतो, आज खाली बसलो. अवतार बघा, अवतार एकदम खराब झालेला आहे तुमच्या भावाचा अवतार. आणि इकडे कचरा बघा, मागं तुम्हाला कचरा दिसतोय का? अशा कचऱ्यामध्ये बसून व्हिडिओ काढतो तरी पण व्हिडिओ कोणी लाईक करीत नाही. काय माझी दुर्दशा आणि काय माझं नशीब असं म्हणायला लागेल, पण ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. आता तुम्हाला सांगतो मी की बाप्पा बा बाप्पांचं दर्शन करायला थोडं फिरायला जायचा विचार चालू आहे. तर कामातून वेळ भेटेल तेव्हा, कारण कसं आहे माहिती का,
जेवायला आहे का जेवायला आहे का?
सध्या
यायचं?
सध्या कसं आहे माहिती का, कामामुळं काय सांगावं, सगळं व्हिडिओचा खाडामुळे, म्हणून म्हणलं इथूनच व्हिडिओ सुरू करतो, परत तुमचा गोळमेळ होईल. आज तर व्हिडिओ पडला आणि ते लिंबूचं दर्शन मला समजलं नाही, कोणी आणून टाकलं होतं लिंबू तर. आता कोणाला जो
आज जास्त गर्दी आहे गणपती बघायला, मग सगळे लोक चालले पाय पाय, मग गाड्या आतमध्ये लावून पाय पाय जावं लागेल आपल्याला.
शेवटचे तीन दिवस आहेत ना आता, मग पाय पाय जावं लागन. आणि आता जसं बसलो ना जर तर या मॅडमचं काय चालू झालं माहिती का, दिसायला बी झाली ती म्हणे घरी चाला म्हणे. आता डबल डबल घरी चाल पार फ्रेश होऊन या, त्यापेक्षा कसं इथं बसून तुम्ही म्हणसान की डायरेक्ट आता ह्योच एकटा व्हिडिओ काढायला लागला. विषय काय झाला माहिती का, मला एकट्यालाच करा म्हणजे मला एकट्यालाच आता मला एकट्याला म्हणजे ज्या हालतमध्ये त्या हालतमध्येच मला व्हिडिओ काढावा लागेल, कारण व्हिडिओ सकाळपासून जे कामाच्या मागे लागलो एवढं सगळं झालेलं आहे. आता कामं सगळं दुपारपासून समजा काय सांगावं तुम्हाला परिस्थिती, एवढं कचऱ्यात बसावं लागतं तरी पण कोणी लाईक करीत नाही. लाईक करीत जावा मित्रांनो. आता व्हिडिओ कसा वाटलो माझे बडबड सांगत जा कशी येतं. या व्हिडिओमध्ये थोडासा नॉईज येतो स्टार्टिंगला, पण माईक जर काढलं तर नॉईज एकदम गायब होईल रे भाऊ. पण माईक लावायचं त्या मोबाईलला लावायचं ते जरा हार्ड जातं मला. आहे वापरलंय, पण आपण एक कन्सेप्ट वगैरे काही चांगल्या व्हिडिओसाठी ते माईक वापरणार आहोत. जाऊया जाऊया जाऊया, दोन मिनिटात तुम्हाला भेटतो. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आलोच.
तिकडे घुसणार, तिकडे माणसं येते तर. नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग.
बॉटल आणली नाही वाटतं का?
आणली ना रात्री असं कसं होईल? तर नमस्कार सगळ्यांना, मी तुमचा डीएसके स्वागत करत आहे नवीन एका व्लॉगमध्ये. तर व्लॉगची सुरुवात झालेली आहे आता. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला तर माहिती आहे रोजच्या प्रमाणे रोज जी बडबड करतो तीच बडबड आहे. आणि तुम्हाला सांगतो, रात्री गेलतो गणपती बाप्पाच्या दर्शनाला. आधी पण गेलो होतो पण तेव्हा गर्दी नव्हती. काल रात्री गेलो तेव्हा एवढी गर्दी झाली, एवढी गर्दी होती, एवढी गर्दी होती, शिवानीला बाहेर काढता काढता नाकी नऊ आले. आणि काय सांगू तुम्हाला मी, हालत पूर्ण खराब रे बाबा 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 बाबा. मी तुम्हाला सांगतो, गर्दीमध्ये जाणं टाळा, काहीच गरज नाही आहे एवढ्या <clears throat> याच्यामध्ये. आपल्या घरी पण बाप्पा आहे, आपल्या गल्लीतल्या किंवा आपल्या एरियातल्या बाप्पांचे दर्शन तुम्ही घेऊ शकता, तिथले तुम्ही दर्शन घेऊ शकता. तिथं तुम्हाला तिथं पण तेच आशीर्वाद भेटणार आहे, तिकडे पण ते.
त्यांनी नेली वाटतं भरून.
हा
हा, बॉटल नाही येते. आपण बांधली होती राव.
दुसरी घे बॉटल. शिवानीची बॉटल गायब झाली आहे, मम्मीने घेऊन गेली वाटतं, काय माहित.
जाऊ दे ना.
बघ एकदा चेक कर, तर माझ्या बॅगेमध्ये तर मी तुझ्या हातात दिली ती बॉटल.
हा बाबा.
तर मित्रांनो, आणि आता तुम्ही म्हणसाल मम्मी नाही आहे इथं, मम्मी गेली ताईकडे, तिला अचानक जायला लागलं, कारण तिचं जे ब्लड आहे ते ओ निगेटिव्ह आहे आणि तिला ओ निगेटिव्हसाठी कुठलं तरी इंजेक्शन घ्यायचं सांगितलेलं आहे, अँटी डी असं काहीतरी नाव आहे इंजेक्शनचं. तर ते इंजेक्शन घेण्यासाठी सांगितलेलं आहे. तर त्यामुळे जरा त्या इंजेक्शनमुळे तब्येत वगैरे बिघडते, तर थोडी त्रास होतो, कारण मम्मीचं पण तेच रक्त आहे, त्यामुळे मम्मीला पण ते घेतो.
ठीक आहे ते
हा ठीक, तर तेच इंजेक्शन घेतलं होतं मम्मीने पण. पण आता कसं आहे, मम्मीला डिलिव्हरीच्या नंतर दिलं होतं, पण तिला तर डिलिव्हरीच्या आधीच डॉक्टरने घ्यायचं सांगितलेलं आहे, काय विषय काय माहीत नाही. तर त्यासाठी मग <clears throat> त्या हॉस्पिटलमध्ये गेलेली आहे. डायरेक्ट औषध नको पेज जाऊ शिवानी,
संपायला पाहिजे ना.
क्वांटिटी कधी संपायला पाहिजे औषध.
तेच ना, एवढं राहिलं अजून.
मग अजून बाकी आहे मग.
आज किती तारीख आहे?
पाच तारखे आहे, पाच आहे आणि सहा उद्या, पा आज पाच आहे, उद्या सहा आहे.
अजून पाच दिवसांनी ते संपलं पाहिजे ना पाच दिवसात.
सात तारखेला मला वाटतं ग्रहण आहे, तर बघू आता ग्रहणाचा काय विषय, कारण रात्रीचं जागावं लागेल, कडक ग्रहण आहे, तर त्यासाठी पुस्तक वगैरे देणार.
हा बाबा, लय कडक ग्रहण आहे. हे बघा, मला हे भेटले रात्री.
रात्री हे इंस्टाग्रामला फॉलो करा, फॉलो करा आणि अनफॉलो करून टाकलं तुम्हाला सांगतो.
कसं वाटतंय? <laughs> छान वाटतंय ना पण.
आम्ही अनफॉलो करलं, फक्त फक्त फुकटचा मंगलसूत्र घेऊस तर फॉलो केलं.
<laughs> तसं पण आम्हाला घ्यायचंच होतं ना.
आणि पाच जण ज्याचे ज्याचे व्हॉट्सअप बंद होते त्यांच्या पाच जणांना शेअर केलं मी. म्हणजे माझ्याकडे होते पाच पाच माझे दुसरे जुने नंबर होते, त्या नंबरला मी शेअर केलं.
दोन बाटल्या पाहिजे.
तिचा जार भरलेला आहे.
पण ते मला पाणी चालत नाही ना म्हणून मला.
बघ आता त्यांना अचानक म्हणजे संभाजीनगरला जावं लागलं, त्यामुळे सकाळी सकाळी सहा वाजता गेलेले आहेत. त्यामुळे तिकडे सकाळी काही व्हिडिओ काढता आला नाही, कारण सकाळी मी स्वतः शुद्धीमध्ये नसतो, असा काही विषय आहे. आणि आता आता आम्ही दोघं जण पण निघालेलो आहे आवरून मस्तपैकी आवरले. सकाळचे साडे दहा वाजले, साडे दहा वाजता निघालो. एवढा डब्बा टिफिन घेतलेला आहे. आज घरी यायचाच विषय नाही काही, कारण कोणी नाही आहे, त्यामुळे आम्ही घरी येणार नाही. बॉटल वगैरे दूध वगैरे पिली, सगळं ओके केलं, सगळं फिक्स भरलं सगळं ठीक आहे.
हा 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 हा
आणि आता आम्ही निघणार आहोत. काल रात्री लय हाय लय हाल झाले तुम्हाला सांगतो मित्रांनो, काय सांगू मग
हा मला तर कसं काढलंय ते त्यांची त्यांनाच माहिती. ते नंतर ते पोलीस लोक जे असते ना, म्हणजे ते ते म्हणले पेशंटला बाहेर कसं काढलं.
मला मला वाटलं उगा धक्का बिक्का लागला गर्दीमध्ये. तुम्हाला मी व्हिडिओ गर्दीचा टाकणारच आहे, टाकला टाकणारच आहे पुढे. तर ते गर्दीचा व्हिडिओ बघा किती डेंजर आहे.
लई भयानक गर्दी होती.
आणि एवढी भयानक गर्दी ना, मी तुम्हाला सांगतो टाळा मित्रांनो, खरंच ना टाळा, नका जाऊ. एवढं गडबड गडबड याच्यामध्ये पडलेलं नाही. आपल्या मोबाईलवरती रील्स बघा, हे बघा, पण नाही. आता तुम्हाला सांगतो लोकांमध्ये थोडी पण समजूतदारपणा नाही की कसं चालावं, कसं काय करावं.
कोण कसं कुठं ढकलतो.
एखादं कसं असतं धक्काबुक्की एवढं विचित्रवाणी चालतात ना लोक, तुम्हाला सांगतो लय अवघड आहे. आणि माणूस माणुसकी नाही राहिली कोणामध्ये, माणुसकीच नाही राहिली, माणुसकी नाही, एक एकमेकाची दया नाही, काय नाही काय नाही काय नाही. नुसते मुंग्या चिरडल्यावानी आणि ते ते चिरडल्यावानी कसे एकामेकाला धक्काबुक्की मारीत चालतात, तसं काम झालेलं आहे, बाकी काहीच नाही. तेच नाही तुम्हाला सांगतो, म्हणजे आमच्या वयाचे यंग पोरं पोरी सोडून द्या, म्हाताऱ्या कोताऱ्याने बी तेच कामं करावं का? म्हातारे कोतारे धक्काबुक्की मारत फिरतो. तुम्हाला काय सांगावं, एवढा जोर एवढा ताकद आली त्यांच्यामध्ये काल.
हा,
आता हे सगळं म्हणून म्हणून मी म्हणलं, पण एक तर जायचं नव्हतं विषय. आता तुम्ही म्हणसान की तू गेला कशाला, तुला माहित होतं की बाबा तुझी वाईफ प्रेग्नेंट होती.
माईक घ्यायचा ना आवाज.
नाही येऊ दे आता, जाऊ दे. तर तो तुम्ही म्हणसान की बाबा तो तुला माहित होतं तुझी बाय बायको प्रेग्नेंट आहे, हे सगळं आहे, तुम्हाला गर्दीमध्ये कशाला जायचं होतं. तर विषय काय झाला, म्हणलं एक ट्रायल बघूया, म्हणलं ट्रायल म्हणजे बघूया म्हणलं जास्त गर्दी नसेल, दरवर्षीप्रमाणे या वर्षी बघू म्हणलं काय आहे तर.
मला
तर बघितलं एवढी गर्दी एवढी गर्दी, आणि त्यातली त्यात काही काही पागल लोक त्याच्यामध्ये त्या एवढ्या गर्दीमध्ये मला पण समजत नाही पोलीस प्रशासन सोडतंय कसं. टू व्हीलर घेऊन फिरत होते, किती अवघड आहे टू व्हीलर टू व्हीलर.
हा
आता दोन तीन जणांसोबत माझे पण भांडणं झाले, असं नाही भांडणं भांडणं झाले रात्री माझे, तुम्हाला सांगतो मी लेटर म्हणजे एवढं भांडणं म्हणजे असा राग आला होता मला, कारण तुम्हाला माहिती शिवानीची कंडिशन कशी होती. आणि शिवानीला मी नेलं आतमध्ये त्यावेळेस गर्दी नव्हती, पण ज्यावेळेस बाहेर यायचं होतं का त्यावेळेस इतकी प्रचंड गर्दी झाली. तुम्हाला सांगतो मित्रांनो, एवढी गर्दी झाली, त्या गर्दीने ना अक्षरशः एखादा जर पडला असता ना खाली, म्हणजे एखादा खाली जर पडला असता ना लेकरू वगैरे, त्याच्या अंगावरून लोक गेले असते, एवढा विषय झालता तो तुम्हाला सांगतो.
हा, कोणी कोणाला बघतच नव्हतं, लहान लेकरांना बघत.
ट्रॅफिक पण एवढं कोणी कोणाकडे बघत नव्हतं, काहीच नाही, आणि सगळे तसेच. मी आता तुम्हाला सांगतो चार पाच लेडीज उभ्या होत्या, ते मी त्या शिवानीला एक साईडला उभा केलं आणि मी त्यांना म्हणलं की ताई तुम्ही तिकडं थांबा, तुम्ही येऊ नका इकडं. ती उलटं मलाच बोलायला लागली, तुम्ही कशाला तुम्ही कशाला थांबले म्हणे. मग आम्हाला जायचं, आम्हाला रस्ता द्या म्हणजे जायला, तुम्हाला जायचं सरका म्हणजे बाजूला तुम्ही तुमच्या वय म्हणे तिकडे गर्दी म्हणे. हे असं बोलणं झालं. लोक म्हणजे एकामेकांची दया नाही राहिली, माणुसकी नाही राहिली, काहीच विषय नाही आहे. मी तरी म्हणलो, नंतर ती बाई म्हणाली, म्हणलं तुम्हाला तुम्हाला एक साईडने इथं गर्दी म्हणलं, एक तर लोकांनी गाड्या अशा लावल्यात वाकड्या तिकडे, सगळ्या गाड्या रोडच्या मधामध्ये गाड्या लावल्या. आमच्याकडे हे असंच हेच प्रकरण मला समजत नाही की रोडच्या मध्ये गाडी लावून जातात, हे तर लय अवघड काम आहे. आता चला, आता जाऊ द्या ते विषय. आता तुम्हाला सांगतो, रात्रीला हेडेक झाला मला त्या गोष्टीचा. म्हणलं उगाच उगाच गेलो मी उगाच, कारण आम्ही ज्यावेळेस आतमध्ये गेलो, आम्ही दर्शन घेतलं दोन तीन गणपती बाप्पांचे, गेलो तिथं बघितलं सगळं दोन तीन जरा जागेवरती, त्यावेळेस म्हणजे गर्दी नव्हतीच नव्हतीच. पण ज्यावेळेस आम्ही बाहेर निघलो त्यावेळेस इतकी गर्दी झाली, कुठून आले काय माहीत लोक बाबा, लय अवघड काम आहे. त्यामुळे गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळा. दोन दिवस आहेत अजून, आजचा दिवस आणि उद्याचा दिवस. मला वाटतं सहा तारखेला, सहा तारखेला उठणार गणपती, हा सहा उद्याचा दिवस आहे.
हा.
गर्दी बिर्दीचं जाणं बाहेर जास्त गर्दीमध्ये जाणं टाळा, शक्यतो होईल ते कमीच करा, कारण ज्यांची तब्येत वगैरे खराब आहे. आता शिवानीची हालत खराब झाली काल रात्री, तिला सांभाळता सांभाळता नाकी नऊ आलतं तुम्हाला सांगतो, कारण तिला सांभाळायला चार माणसं होते, पप्पा, मम्मी आणि अजून एक आमचा म्हणजे मुलगा होता सोबतचा बाजूचा, तर त्याला पण घेऊन गेलो होतो आम्ही.
हा.
एवढी हाल झाली. आणि आता मम्मी आणि पप्पा गेलेले, तर आमच्या माझ्याकडे काम दिलेलं आहे पूर्ण दुकानाचं, तर आता आवर आवर हा जावा ना परत.
आता नाही जायचं परत आता नाही जायचं गर्दीत. नको.
मग नको म्हणलं तरी ऐकत नाही, नको म्हणलं तरी ऐकत नाही, आणि गर्दीमध्ये जाऊन हाल करून घेतले काल. मग काय झालं असतं, धक्का लागला असता कुठं काय झालं असतं, तर मग कसं करायचं? मग लगेच दवाखान्याची भरपाई आहे का नाही?
हा.
एक तर दवाखान्यावाले असे आहेत की उलसक काय झालं का लगेच त्याचा पिक्चर बनवतात.
हा.
जाऊ दे आता विषय तो, आपण तिथं इकडं जे ते चांगलं म्हणजे ठीकठाक आहे, आता काही विषय नाही आहे. आणि बाकी तुम्हाला मी थोड्या वेळात भेटतो. आता चालू दुकानावर, दुकानावर काय हाल हवाल आहे तुम्हाला माहीत पडेल. चला तर हे बघा आता दुकानात आलेलो आहे, दुकानात आलो इकडे बघा शिवानीचं जेवण चालू आहे आणि आम्ही दोघं बसला. इकडे एवढा पसारा पडलेला आहे बघा, तुमचा भाऊ असा कचरे के अंदर बैठा हुआ आहे. आणि म्हणलं थोडासा व्हिडिओ घेऊन टाकावा, कारण आता व्हिडिओ पोस्टिंगचा टाइम झालेला आहे. व्हिडिओ लेट नाही करता व्हिडिओ पोस्ट झाला पाहिजे, त्यासाठी पटपट पटपट व्हिडिओ घेतो. आणि इथं आवाज तर आहे, माईकचा उपयोग कायसाठी आणला आहे तुम्हाला काय सांगू आता मी, ते माईकमध्ये वापरायला लागेल मला, पण थोडं थोडं थोडंसं सबर करा, काहीतरी नवीन गोष्ट घेऊन येतो तुमच्यासाठी, तेव्हा तुम्हाला माईक वापरा दे म्हणजे माईकचं समजून काय काय नाही. तर आता बसलेलो दुकानामध्ये, जस्ट फोन आला तिकडून, पण सगळं ओके, काही प्रॉब्लेम नाही आहे, पण त्यांना जावं लागलं अचानकमध्ये. आता येतील ते बघू संध्याकाळपर्यंत काय होतं काय नाही, तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच. बाकी तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो ते कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका, कारण आता कमेंट खूप कमी झाले आहेत.
मला असं वाटतं की चांगल्या व्हिडिओला प्रतिसाद कमी येतो आणि रिकाम्या व्हिडिओला प्रतिसाद खूप जास्त येतो. त्यासाठी रिकामी व्हिडिओ चालू करावा लागेल. तुम्हाला काय वाटतं या गोष्टीसाठी सांगा बरं नक्कीच. म्हणजे काय आता हे बघा, इकडे एवढे पुस्तकं झाले आहेत, अजून पुस्तकांचं काम बाकी आहे. इकडे एवढे पडलेले आहेत. आता जस्ट घरी गेलतो, परत घरी जाऊन आलो. एक चक्कर घरी झाली, कारण घरी आलं तर नळाला पाणी नळाला पाणी आल्यामुळं परत घरी जावं लागलं आम्हाला. काय सांगावं तुम्हाला, दैन नुसतं चालू आहे. दोन मिनटं दुकानात येऊन बसलो, लगेच नळाला पाणी आलं. पटकन परत घरी गेलो, घरी जाऊन नळाचं पाणी भरलं आणि परत आता दुकानामध्ये आलो आहे. हे बघा, पॅन्ट पॅन्ट वल्लीच अजून थोडी. इकडे येऊन बसलेलो आहे. असं बसावं लागतं, असं काम करावं लागतं. उगाच नुसत्याच हवाबाजी केल्याने काही होत नसतं, असं माझं म्हणणं आहे. बाकी तुम्हाला भेटतो नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत व्हिडिओ कसा वाटतो तो कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चला भेटतो, कारण शिवानीचं पण जेवण चालू आहे, मला पण जेवण करायचं आहे. पण आता थोडा वेळ आहे जेवायला, कारण थोडी पोट भरून भूक लागली ना, मग पोट भरून जेवण जातं नाही का. चला भेटतो तुम्हाला नवीन एका व्हिडिओसोबत. व्हिडिओ कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की नक्की सांगायला विसरू नका. चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. बाय बाय, टेक केअर, देखते रहो हमारे व्हिडिओ.